Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठानच्या वतीने गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप. शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठानचे आमदार जगताप यांनी केले कौतुक. महिलांच्या चेहऱ्यावर फुलला आनंद. मोहरममध्ये अवाजवी खर्च आणि डीजेला फाटा देत शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठानच्या वतीने गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी आमदार जगताप यांनी शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठानचे तोंड भरून कौतुक केले. या प्रतिष्ठानचे इतरांनीही अनुकरण केले पाहिजे. गरजू महिलांसाठी सर्वांनी मदतीचा हात पुढे करणे गरजेचे आहे. या शिलाई मशीनमुळे गरजू महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालविण्यासाठी सक्षम होणार आहेत. तर शिलाई मशीन मिळाल्याने महिलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. दरवर्षी मोहरम सण उत्साहात साजरा केला जातो, मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो. यंदाही मोहरम सण उत्साहात साजरा केला जात आहे, परंतु वायफळ खर्चाला फाटा देत डीजेचा खर्च टाळत शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठानच्या वतीने गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. शिलाई मशीन मिळाल्याने महिलांनी समाधान व्यक्त केले. शिलाई मशीन वाटपाप्रसंगी मुजाहिद कुरेशी, भाशेठ, मनसूर शेख पत्रकार, शेख नसीर अब्दुल्ला सामाजिक कार्यकर्ता, साहेबान जहागीरदार राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष, प्राचार्य सायरा बाजी, प्राचार्य यास्मिन बाजी, सय्यद खलील, IB Shaikh Saheb, Saluddin Subedar, Haji Nisar Bagwan, Abutalla Shaikh, Haji Mukhtar Qureshi, Haji Haroon Qureshi, Shaikh Akil Usman, Munna Sheth, Haji Mushtaq Qureshi member यांच्यासह शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठान आणि मित्रपरिवार, झेंडीगेट परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
लियाकतभाई प्रतिष्ठान या प्रतिष्ठानच्या अंतर्गत मोहरमचं औचित्य साधून मोहरमच्या निमित्तानं महिला भगिनींकरता एक लकी ड्रॉचं एक वेगळं आयोजन या प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये जवळपास अनेक महिलांना आज शिलाई मशीनचं वाटप या ठिकाणी आज करण्यात आलेलं आहे. निश्चितच मोहरमच्या निमित्तानं आपल्याला सारखे वाद्य वाजवून आपल्याला काही मंडळी पाहायला मिळतात. या लियाकतभाई प्रतिष्ठानच्या सर्व मंडळींनी पुढाकार घेतला. त्याच्यामध्ये नशीरभाई असतील, मुशाहिदजी असतील, तलाजी असतील, त्यांचे सर्व मान्यवर कुटुंबातील सदस्य असतील, यांनी सांगितलं की लियाकतभाईंनी सातत्याने समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं योगदान दिलेलं आहे आणि आज ते जरी आपल्यामध्ये नसले तरी त्यांचा विचार हा त्यांनी सातत्याने आपल्या समाज मंडळीमध्ये पेरलेला आहे आणि म्हणून कुठेतरी त्या माध्यमातून आपण लोकांना मदत केली पाहिजे आणि म्हणून त्या विचाराच्या माध्यमातून त्यांनी हा उपक्रम इतर खर्चाला फाटा देऊन हा उपक्रम हाती घेतला. त्याबद्दल त्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आज नालसाब चौक झेंडी गेट इधर शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठान की तरफ से बख्शिश वितरण कार्यक्रम लिया गया, जिसमें सिलाई मशीन, चाय की केटली, वाटर बॉटल्स और अलग अलग टाइप के गिफ्ट थे। और आज यहाँ पे जो प्रोग्राम हुआ वो गरीब लोगों के अंदर बांटा गया और इंशाल्लाह आने वाले साल हम इससे भी बड़ा करेंगे। ये हमारे आज़ाई में हमारा जो फाउंडेशन है शेख लियाकत अब्दुल्ला फाउंडेशन, अभी इस साल रजिस्ट्रेशन को भी डालेला है, अभी उसका रजिस्ट्रेशन भी आ जाएगा हमारा इंशाल्लाह एक महीने के अंदर। और उसको फाउंडेशन को लेके आगे हम ऐसे काम हमेशा करते रहेंगे गोर गरीब के वास्ते।
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.